त्यांना पण येऊ द्या, त्यांना पण पकडलं बोलतात ना ते. आई आहेत तुमच्या,
हे पदाधिकारी आहेत, काही वडील नाही. मॅडम, जसं आहे ते सगळं कट टू कट तुम्ही अपलोड करणार का?
त्यांनी पकडलं ना, पण पकडलं ना त्यांनी.
हा, त्यांनी पकडलं वगैरे असं काय नाही. आरोप पहिलेच आपण हे नाही करायचे, डिक्लेअर नाही करायचे मॅम.
नेमकं काय कशासाठी येत ते बघायचंय ना.
तेच तेच.
उभे राहा, ठीक आहे, चालू करा. आज बदलापूर शहरामध्ये एक धक्कादायक घटना बघायला मिळाली. भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ समोर आला. आपण लाईव्ह मध्ये सुद्धा बघितलं. परंतु भाजपाचे जे आहेत ज्यांना पकडलं आता पोलिसांनी, त्यांचे मुलगा आपल्यासोबत असणार आहे, कुटुंब आपल्यासोबत आहे. नेमकं काय स्पष्टीकरण असणार आहे ते आपण बघूया. दादा, नेमकं काय झालंय,
पहिली गोष्ट मॅडम, आता तुम्ही बोलले की पैसे वाटताना पकडलं, हे असं काही नाहीये, काही वाटताना नाहीये. माझ्या सोसायटीमध्ये, माझ्या प्रिमायसिसमध्ये, एरियामध्ये जे सीसीटीव्ही आहे ते सगळं मी फुटेज मी आता बाहेर काढणार आहे, मी लिगली जाणार आहे. कारण आता त्यांना काय माहिती काय, ते सगळे जे पैसे होते ते सगळे डेली जे लेडीज येतात प्रचारासाठी त्यांचे पोटा पाण्याचे पैसे होते.
किती होते
ते आता मला मॅम एक्झॅक्ट अमाऊंट नाही माहिती, कारण मी घरी होतो. मला नंतर कळालं की माझ्याच गेटच्या इथे म्हणजे सोसायटीच्या प्रिमायसिसवरती त्याच्यावरती काय नावं नव्हती काय नाही, ते सगळे सामान्य माणसांचे पैसे होते जे येतात घर सोडून कामासाठी किंवा पक्षाच्यासाठी.
बरं, त्याच्यावर नावं पण नव्हती. आमच्याबरोबर प्रचाराला माझ्याबरोबर रोज ज्या बायका येतात त्यांचं आता सकाळी काम होतं म्हणून त्यांना पट यांनी बघितलं का कुणाला वाटताना? नाही.
पहिली गोष्ट मॅडम, ही लोक स्वतःहून कशी काय डिक्लेअर करतायत की लक्ष्मण नवगिरे, भरत नवगिरे हे लोक नजर ठेवतात की राजन शेठच्या बंगल्याच्या इकडनं निघाले आणि आमच्या घरापर्यंत हे करतात.
दुसरी हा
ही गुंडागर्दी कसली? पन्नास लोक येणार, माझ्या वडिलांवरती हे करणार, रागवणार, कॉलर पकडणार.
दुसरी गोष्ट
आणि पहिली गोष्ट, भरत नवगिरेने लात मारलेली आहे माझ्या वडिलांवरती, बासष्ट वर्षाच्या माणसांना.
मारली हा बासष्ट वर्षाच्या माणसावर लाट. आणि ज्यावेळेस माझा नवरा होता, मी गेली, माझ्या अंगावर दोघेही धावून आले.
हे चुकीचं नाही का? हे चुकीचं नाही? मला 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 कुठल्या मला कुठल्या पार्टीला
महिलाशी असं वागतात का? आणि तो माणूस एकटा होता आणि एवढ्या बासष्ट वर्ष वयाच्या माणसाला लात मारली, त्यांची शर्ट वगैरे पकडून, ही कसली दादागिरी तुम्हाला जर? आणि तुम्ही बघितलं का मतदारांना म्हणे देता, हे हेच ठरवतात. त्यांना पकडलं का बिल्डिंगच्या बाहेर?
त्यांच्याजवळ ते पॅकेट जे सापडले त्याच्यामध्ये तीन तीन हजार रुपये होते असं सांगण्यात येत.
हा बरं, आम्ही ग्रुप वाईज हे करतो ना, म्हणून मग ते तसं.
पण तीनच हजार का? म्हणजे मागे देखील जो सापडला त्यात पण तीन हजार.
मॅडम हा क्वेश्चन आता आम्हाला पण नाही माहिती मॅडम.
एक मिनिट,
हे बघा, आता असं जे हे जे डिटेल आहे हे आम्हाला पण नाही माहिती, कारण हे बघा मी या सगळ्या गोष्टीमध्ये पडत नाही. पहिली गोष्ट, मला कुठल्याही पार्टीला टार्गेट करायचं नाहीये, पण जर का अशा पार्टीमध्ये म्हणजे अशी लोक पार्टीमध्ये त्यांना कॅन्डिडेट म्हणून एक भेटतंय चान्सेस, तर माझं म्हणणं की यांचं बिलकुलही तिकीट रद्द करा, कारण ही लोक यांची गुंडागर्दी दिसते सीसीटीव्ही मध्ये.
कारण कारण नसताना
पन्नास लोक येऊन अशा माणसांना कॉलर पकडतायत, प्लस लात मारतायत.
लाट मारतायत आणि बाई आली नवऱ्यासाठी तर तिच्या अंगावर दोघं दोघे भाऊ धावून येत आहेत. असं हाताने करायचा प्रयत्न, मी जर मागायचं माझ्या इथे हात आला असता.
मी पहिले
हा काय प्रकार आहे?
ही शिवसेना आहे.
तुम्ही सीसीटीव्ही काढलेत सगळे?
हे असे असे कॅन्डिडेट आहेत.
मी सीसीटीव्ही फुटेज आता सगळं प्रोसिजर चालू आहे मॅडम, मी सगळं काढतोय सगळं प्रोसेसमध्ये. मला माझ्या साईडने मी सगळं प्रूव्ह करणार आहे. इव्हन मी माझ्या बिल्डिंगमध्ये, माझ्या एरियामध्ये जेवढे फॅमिलीज आहे मी सगळ्यांना घेऊन येईल की मला ते प्रूव्ह करायचं की मी आम्ही काही हे सगळं असं ढोंग केलेला नाहीये.
पण त्यांच्याकडे जी पॅकेट सापडली मग त्या संदर्भात तुम्ही काय बोलाल त्याच्यावरती?
ते मी आम्ही तेच बोलतोय की ते जे डेली प्रचारासाठी जे लेडीज येतात
हा, पण असं बोलतात की डेली प्रचारासाठी ज्या बायका येतात त्यांना तेव्हाच्या तेव्हाच पैसे दिले जातात.
अरे तुम्ही मॅडम ऐक- ऐकून घ्या बाय. नाही नाही पण ह्या वेळेस नाही, तीन तीन चार चार दिवसाचं तर एकदम एक गठ्ठा देता तर काय ते, ते कशासाठी दिलं की आम्हाला तसं सहा सहा तास ऑलरेडी चालू आहे.
तुमचा प्रचार चालू आहे की बंद झालाय आता?
काल पण आम्ही केलं.
अजून चालू आहे मॅडम.
प्रचारादरम्यान देऊ शकत होते ना त्यांनी?
नाही नाही प्रचार झाला.
नाही मॅडम, त्यांना अगोदर द्यावे लागतात कारण लेडीज सगळे येतात.
प्रचारादरम्यान असं कसं रस्त्यावर तिकडून पण हे लोक म्हणणार बघा बघा बायकांना पैसे वाटत. अरे पण त्या बायका मेहनत करतात, त्याचे पैसे हे कोणी बघणार नाही. असं कसं बोलता तुम्ही? बरं त्याच्यावर नाव आहेत.
पहिली गोष्ट, हे ॲलिगेशन जे आहेत हे ॲलिगेशन्स आहेत, ह्याच्यावरती तुम्ही लगेच आहे ना कन्फर्मेशन नका देऊ की नाही यांनी केलेलंच आहे गुन्हा. हे सगळं प्रूव्ह होईल नंतर. पन्नास लोक येणार आणि नंतर त्यांची बाजू मांडणार आणि त्यांचा वर्चस्व दाखवणार, ह्याला काही अर्थ नाहीये.
माझा फक्त एकच निषेध आहे की वयस्कर माणसाला तुम्ही काका म्हणून ज्यावेळेस फॉर्म भरायला जाताना तुम्ही पाया पडलात, आशीर्वाद द्या, आणि त्या काकाला तुम्ही लाथ मारलीत आणि तुम्ही शर्ट धरलं, इथेच सगळं संपलं.
पहिली गोष्ट.
आणि ज्यावेळेस बायको हे करायला आली तर मला सुद्धा माझ्या अंगात दोघे भाऊ धावून आले.
तुमची जेव्हा बाईट पूर्ण होईल ना तर आमची पण बाईट घ्या, पूर्णपणे व्हिडिओ काय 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 केलं.
आणि आणि हो आणि यांची पार्श आमची पार्श्वभूमी बघा, त्याची पार्श्वभूमी बघा, तो काय ते
आताही तुम्ही बघतायत, आताही तुम्ही बघू शकतायत की आता आम्ही आम्ही कोणालाही असं टार्गेट करत नाहीये, पण जे आमच्यासोबत चुकीचं झालेलं आहे ते मी स्पष्ट करणार.
आम्हाला सवयच नाहीये कशासाठी
आता पण जर का आता हे असे येणार अधूनमधून डायरेक्ट प्रेशराईज करणार की आमची पण बाईट घ्या, आम्ही पण हे करू, आम्ही पण ते करू, हे कधीपर्यंत चालेल?
ही ही दादागिरी
कधीपर्यंत? जर का तुम्ही सगळं ऑन रेकॉर्ड काढणार, सगळं पास्ट काढणार प्रत्येकाचा, तर प्रत्येकाचा भरपूर काय काय निघू शकतं.
पाच काढायला गेल्यावर ना फार भरपूर येतो.
मॅडम, हे जे आम्हाला बोलतात ना, यांचे जे पा मी माझी मिसेस संदीपा लक्ष्मण नवगिरे माझ्या मिसेसला उभी केलेली आहे.
तुम्ही शिवसेनेचे का कोण काय ते सांगा.
यांच्या पाकिटात राजन घोरपडेच्या ऑफिसमधनं पाकिटे घेऊन निघताना आम्ही माझ्या भावानी भरत नवगिरे यांनी पकडलेला आहे. जेव्हा यांना पकडले तेव्हा ह्या बायका आमच्या अंगावर आल्या. आम्ही सांगितलं तुम्ही हे करू नका, तरी पण त्या बायका आमच्या अंगावर येत होत्या. आमच्याकडे व्हिडिओ आहे बघा.
असं काही नाहीये.
म्हणून म्हणून हे गुंडागर्दी व्हिडिओ आहे, हे गुंडागर्दी करतायत आणि हे आम्हाला सांगतात, म्हणून आम्ही बाईट द्यायला समोर येत नव्हतो.
व्हिडिओज आहेत, व्हिडिओज आहेत.
काय त्याच्यामुळं तुम्ही समजून घ्या कोण अति करताय आणि कोण काय. जो पकडला पैशासहित आम्ही पकडलेला आहे, तरी पण ते आम्हाला असं बोलतात ते बीजेपीच्या पदाधिकारी आहेत. आणि एखादा इलेक्शन कमिशनरने एक जे लिमिट दिलेलं आहे की एक दिवसाला दहा हजार रुपये तुम्ही खर्च करू शकता, मग ह्यांच्याकडे एवढे पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये हे कसे काय वाटू शकतात?
पाकिटांव्यतिरिक्त पण काही पैसे पकडलेत का?
हो हो, पाकिटा ज्यांच्याकडे पकडले त्यांच्याकडे एक स्लिपांचा एक पोरगा होता, तो पोरगा स्लिप घेऊन पळून गेला. यांनी आम्हाला त्याला पकडू नाही दिलेला. ह्या मॅडम जे बोलतात यांच्यातला कोणीच नव्हता. यांचे जे मिस्टर आहेत
त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या पतीला मारलं मारलं.
यांच्या यांचा यांचा यांचं जे बोलतायत त्यांचा खोटा आरोप आहे. हे तिथं नव्हते.
जिथं आहे, जिथं लोक होती, सगळे व्हिडिओ आम्ही स्टार्ट टू एंड पर्यंत आम्ही सगळे व्हिडिओ काढलेले आहेत. त्याच्यामुळं सत्य त्या पाकिट अजून आता आम्ही जे क- पोलिसांच्या नाही, नावं नाही, स्लिप जे होती, नावांचा जो पोरगा होता त्यांना यांनी पळवलं.
किती पैसे होते त्या पॅकेटांमध्ये? नावं लिहिलेले होते पाकिटांवर?
त्याच्यामुळं हे बघा, त्याच्यामुळं मी बाईट देत नाहीये.
काही नाहीये, सीसीटीव्ही सगळं फुटेज आहे, त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे.
तुम्ही जे हे करायचंय त्यांच्याशी बाईट घ्या, नंतर आम्ही भरत नवगिरे हा स्वतः बाईट यांना देईल.
नक्कीच.
अरे स्वतः काय तडीपार.
दोन्ही बाजू ज्या आहेत मांडणं आपलं कर्तव्य असताना आपण दोन्ही बाजू ज्या ऐकलेल्या आहेत. आपण जर बघत असाल तर ज्यांना कोणाला हे पैसे वाटप करताना जे पकडले गेलं त्यांचं म्हणणं आहे की ते त्यांचं वेतन होतं आणि तेच जे आहे त्यांना मिळत होतं. मात्र जर आपण दुसरा पक्ष बघत असाल तर शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ज्यांनी पकडले ते बोलतायत की नाही, आम्ही त्यांना, आमच्याकडे व्हिडिओज देखील आहेत. मात्र आता याच ठिकाणी जे आहे निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासन जे आहे ते देखील या ठिकाणी आहेत आणि संपूर्ण माहिती जी घेतली जाते. काही क्षणामध्ये जे आहे पंचनामा देखील होईल आणि त्यानंतर पूर्ण जी माहिती असेल, नेमकं काय आहे सत्यता ही आपण तुमच्यापर्यंत आणणार आहोत. तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद. तेव्हा का नाही आल्या बोलायला?
अरे यार, तू अं, त्या बोलत होत्या ना तेव्हा मी म्हंटल, अरे हे लोक पाटला.